नगरच्या नागापूर औद्योगिक वसाहतीतील Schneider Electric India Private Limited, Lauritz Knudsen Electrical and Automation व Institution of Engineers India Ahmednagar Local Centre यांच्या विद्यमाने जागतिक पर्यावरण दिन नुकताच मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या प्रसंगी जमीन पुनर्संचयित करणे, वाळवंटीकरण आणि दुष्काळाची लवचिकता या विषयावर ज्ञानाची देवाणघेवाण, तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, कंपनीचे उपाध्यक्ष अरविंद पारगावकर, इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनिअरिंग इंडिया नगरचे अध्यक्ष अभियंता MM Anekar, Schneider Electric India Private लिमिटेडचे उपाध्यक्ष अपार माहेश्वरी, प्लांट हेड दिलीप आढाव, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा डॉक्टर अनघा पारगावकर, सचिव जया चांडक, उज्ज्वला राजे, अभियंता अभय राजे, तसेच सर्वश्री कंपनीचे सिनियर मॅनेजर अविनाश मांडे, महेश चांडक, आशुतोष कोल्हटकर, लक्ष्मण पुजारी, उद्योजक प्रकाश गांधी, युनियनचे अध्यक्ष मधुकर निकम आदी मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सालीमठ यांनी आपल्या भाषणात कंपनीमधील वृक्ष लागवड आणि चांगल्या संगोपनाचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की इतर मागील वर्षांपेक्षा यंदा सर्वाधिक उष्ण तापमान होते. पर्यावरणाची सर्वत्र होत असलेली हानी यास कारणीभूत असून यासाठी आपण जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून त्याचे योग्य ते संगोपन करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी असून उष्ण तापमानात यामुळेच घट होऊ शकते. राज्याच्या काही भागांमध्ये सरासरी 40 डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवले गेले आणि भविष्यात ते खूप वाढू शकते. बांबू लागवड, जलसाठे, जंगलतोड अशा विविध शासनाच्या जिल्हा स्तरावर केलेल्या विविध उपाययोजनांची त्यांनी माहिती दिली. पर्यावरण वाचवण्यासाठी नुसतेच न बोलता कृती करणे अतिशय महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी सालीमठ यांनी केले. अभियंता MM Anekar यांनी बोलताना सांगितले की भारताची अर्थव्यवस्था 3.5 ट्रिलियन आहे, जी 2030 पर्यंत तिप्पट वाढेल. मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा प्रकल्पांमुळे पर्यावरणावर परिणाम होत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. अनेक स्वयंसेवी संस्था प्रदूषण कमी करण्यासाठी आणि जमीन पुनर्संचयित करण्यासाठी योगदान देत आहेत. तथापि प्रदूषण कमी करण्यासाठी आणि पृथ्वी वाचवण्यासाठी सर्व थरातून नागरिकांचा सकारात्मक सहभाग महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन केले. कंपनीचे उपाध्यक्ष अरविंद पारगावकर यांनी जिल्हाधिकारी सालीमठ यांचे स्वागत करून कंपनीच्या स्थापनेपासून पर्यावरण क्षेत्रात सातत्याने सुरू असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. पर्यावरण संवर्धनास सुरुवातीपासूनच ही कंपनी प्राधान्य देत असून एकूण 72 एकर क्षेत्रात सुमारे 20,000 वृक्ष लागवड करून या फूल फळ झाडांचे योग्य असे संगोपन देखील करण्यात ही कंपनी अग्रेसर असल्याचे सांगितले.
औद्योगिकीकरण पर्यावरणासाठी जागतिक धोका बनत चालल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. पर्यावरणाचे नियम न पाळणे, अतिवृक्षतोड, प्रदूषण वाढ यास कारणीभूत असून भविष्यात 35 वर्षांनंतर तापमान 2.5 ते 3 अंश सेल्सिअसने वाढेल, ज्यामुळे जवळपास 50 देश आणि निम्मी लोकसंख्या प्रभावित होईल. हरितगृह वायूच्या परिणामापासून पृथ्वीला वाचवण्यासाठी तातडीने कृती करण्याची गरज असून सर्वांच्या सकारात्मक विचारांनी हे शक्य होईल, असे सांगितले आणि कारपुलिंग आणि वृक्षारोपण करून जीवाश्म इंधनाचा वापर कमी करण्याचा सल्ला त्यांनी दिला. यावेळी प्रयासच्या अध्यक्षा doctor Anagha Pargaonkar, Schneider Electric India Private Limited ESCचे उपाध्यक्ष अपार माहेश्वरी, प्लांट हेड दिलीप आढाव, आयईआयचे मानद सचिव अभियंता अभय राजे, मधुकर निकम यांनी देखील पर्यावरणाच्या ऱ्हासावर चिंता व्यक्त केली. सुरुवातीला मानव संसाधन विभागाचे प्रमुख श्रीकांत गाडे यांनी स्वागत केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. पराग बागडे यांनी आभार मानले. या प्रसंगी श्नायडर इलेक्ट्रिक इंडियाच्या कर्मचाऱ्यांनी 3000पेक्षा जास्त वृक्ष लावण्याचा संकल्प करून संगोपन करण्याचा मानस व्यक्त केला.